मी सुनील निरभवणे, सरचिटणीस कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना. सर्व कामगार बंधू भगिनींना माझं सांगणं आहे की गेल्या काही महिन्यांपासून आम्ही सातत्याने परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या संपर्कात आहोत. त्यांना प्रत्यक्ष भेटून एस टी कामगारांचे जे प्रश्न आहेत, आर्थिक प्रश्न, त्या संदर्भात सातत्याने आम्ही भेटून निवेदनं दिली. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी एक बैठक आयोजित केली सह्याद्री अतिथीगृहात. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. या बैठकीमध्ये एस टी कामगारांचे प्रलंबित असलेले आर्थिक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यावर आम्ही चर्चा केली. एप्रिल दोन हजार सोळापासूनचा वेतनवाढीचा आणि घरभाडे भत्त्याचा फरक अद्याप बाकी आहे. अठरापासून महागाई भत्ता जेव्हा जेव्हा वाढला त्याचा सुद्धा फरक बाकी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मागच्या वर्षी चार सप्टेंबरला जी सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली त्या बैठकीमध्ये एप्रिल दोन हजार वीसपासून मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा जो वाढ दिली सहा हजार पाचशेची, त्याचा सुद्धा फरक बाकी आहे. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी असं कबूल केलं होतं की मला तुमची देणी द्यायची आहे, मात्र माझ्या हातात सध्या काही नाही, मला मुख्यमंत्री आणि अजितदादा या दोघांशी बोलावं लागेल. परंतु या गोष्टीला आता दोन तीन महिने होत आलेले आहेत. मधल्या काळात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशनसुद्धा झालं. पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान अजितदादांच्या उपस्थितीत एक बैठक प्रशासकीय पातळीवर झाली. कामगारांना असं वाटलं होतं की एस टी कामगारांना निश्चित काहीतरी मिळेल, परंतु या गोष्टीला सुद्धा जवळपास महिना होऊन गेला. सरकार एस टी कामगारांच्या तोंडाला पानं पुसतं की काय अशी परिस्थिती आहे. म्हणून माझं सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा यांना माझं निवेदन आहे की एस टी कामगारांची जी परिस्थिती आहे तुम्ही समजून घेणार आहात की नाही, तुम्ही दिलेला शब्द पाळणार आहात की नाही. एस टी कामगारांचे खऱ्या अर्थाने जे आर्थिक प्रश्न आहेत, त्यांचे जे प्रलंबित पैसे पैसे आहेत ते पैसे देण्याच्यासाठी सरकार का टाळाटाळ करत आहे? सातत्याने सरकार एस टी तोट्यात आहे, एस टी तोट्यात आहे. काही मंडळी, आमचे मित्रमंडळीसुद्धा सरकारचं प्रवक्तेपण घेतल्यासारखं एस टी तोट्यात आहेत अशा गोष्टी करतात.
खरं तर वाहतूक धंदा हा तोट्यातलाच धंदा आहे. अशा वेळेला सरकारने हा धंदा पोसायचा असतो, जपायचा असतो, वाढवायचा असतो. परंतु सातत्याने एस टी तोट्यात आहे, एस टीचं अपयश आहे असं दाखवून कर्मचाऱ्यांची हक्काची देणी जी आहे ती द्यायला सरकार का टाळाटाळ करत आहे? एकतर गणपतीचा सण आलेला आहे, अशा वेळेला कामगारांच्या तोंडाला पानं पुसू नये अशी आमची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांना आमचं सांगणं आहे की गणपती आता येत्या आठ दहा दिवसावर आलेला आहे. अशा वेळेला एस टी कामगारांची जी हक्काची देणी आहे ती देणी त्यांना देण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा एस टी कामगार आपल्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.